नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्य या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण गुरुचे वृषभ राशीतील होणारे गो होणारे गोचर भ्रमण व त्याची बाराही राशीच्या लोकांना मिळणारी सविस्तर फळे मी सांगणार आहे. गुरु हा वर्षातून एकदा गोचरीने राशांतर करतो, त्यामुळे गुरुचे व्हिडिओ आपण वर्षातून एकदाच करतो. त्यामुळे आपण या गुरुगोचरचे किंवा या गुरु राशी बदलाचे बाराही राशीचे स्वतंत्र व्हिडिओ करणार आहोत आणि इन डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हा गुरु ह्या येणाऱ्या एक वर्षामध्ये तुम्हाला कसं जाणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला गुरुविषयी माहिती देतो, म्हणजे हा विषय तुम्हाला बेसिक माहिती देतो, म्हणजे तुम्हाला हा विषय खूप चांगल्या प्रकारे समजेल. <clears throat> नवग्रहामध्ये गुरु हा आकाराने सर्वात मोठा असणारा असा अतिशुभ ग्रह आहे. सर्व ग्रहामध्ये गुरुला लौकिकदृष्ट्या फार महत्त्व आहे. प्रत्येक शुभ कार्यामध्ये गुरुबळ आहे की नाही ते पाहिलं जातं. उदाहरणार्थ विवाह असेल, मुंज असेल, वास्तुशांती असेल, कोणत्याही शुभ कार्याला गुरुबळाशिवाय यश येत नाही की गुरुबळाला फार महत्त्व आहे. गुरुचा विचार केला तर गुरु हा कुंडलीतल्या पंचम, भाग्य आणि दशम या तीन स्थानाचा मालक असल्याने गुरुवरून आपण व्यक्तीचं शिक्षण, संतती, बुद्धी, ज्ञान, उपासना, भाग्य, व्यक्तीला मिळणारी नशिबाची साथ, व्यक्तीमधील सर्वोत्तम सद्गुण, तसेच व्यक्तीची सामाजिक पदप्रतिष्ठा, मान सन्मान, कीर्ती, यश आणि मोठा पैसा ह्या इत्यादीचा कारक गुरु आहे. म्हणजे थोडक्यात या सगळ्या गोष्टी गुरुच्या अंमलाखाली येतात किंवा गुरुकडे आहेत, गुरुचं कारकत्वही आहे. थोडक्यात व्यक्तीला मिळणारी नशिबाची साथ, भाग्याची साथ म्हणजे गुरु होय असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. गुरुच्या प्रभावाखाली कोण येतं तर गुरुच्या प्रभावाखाली शिक्षक, प्राध्यापक, संस्थापक, जज, डॉक्टर्स, आमदार, खासदार, मंत्री, पुरोहित, कीर्तनकार, साधुसंत, महंत इत्यादी लोक गुरुच्या अंमलाखाली येतात, प्रभावाखाली येतात. गुरु जेव्हा चांगला असतो किंवा गोचरीने गुरु जेव्हा छान चांगल्या राशीमध्ये येतो, बलवान असतो, तेव्हा तो ह्या प्रभावाखाली येणाऱ्या व्यक्तींसाठी किंवा त्या गोष्टींसाठी अतिशय अनुकूल आणि चांगला असतो. गुरुच्या गोचरचा विचार केला तर गुरुला गोचरीने एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जाण्यासाठी सर्वसाधारणपणे एक वर्ष तेरा दिवस लागतात. रँडमली विचार केला तर हा गुरु एक वर्षांनी राशांतर करतो की राशी बदल करतो. मागील एक वर्ष गुरु हा मेष राशीमध्ये होता, आता हा गुरु वृषभ राशीमध्ये जाणार आहे. गुरुच्या गोचरीचा विचार केला तर गुरु जेव्हा गोचरीने आपल्या चंद्र राशीला दुसरा, पाचवा, सातवा, नववा आणि अकरावा येतो तेव्हा तो अतिशय शुभफलदायी आणि चांगली फळं देतो. या उलट गुरु जेव्हा गोचरीने आपल्या चंद्र राशीला चौथा, आठवा, बारावा, तिसरा आणि सहावा येतो तेव्हा तो अतिशय अशुभ फलदायी असतो किंवा अशुभ फळे देणारा असतो. लक्षात घ्या, हे गुरुचं गोचर तुम्हाला कळलं पाहिजे. मग ह्या नियमाचा विचार केला तर काही राशींना हा गुरु छप्पर फाडके यश देणार आहे आणि काही राशींना हा गुरु अशुभ फळ देणार आहे, हाही विचार करा. म्हणजे बाराही राशीच्या लोकांना हे गुरुचं गोचर चांगलं असेल असं होणार नाही.
असा हा गुरु दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी मेष या राशीतून वृषभ या आपल्या शत्रूच्या राशीत म्हणजे शुक्राच्या राशीत प्रवेश करणार आहे. वृषभ राशीमध्ये हा गुरु एक मे दोन हजार चोवीस ते चौदा मे दोन हजार पंचवीसपर्यंत राहणार आहे. म्हणजे एक वर्षाने बारा तेरा दिवस कंप्लीट लक्षात घ्या. म्हणजे चौदा मे पंचवीसपर्यंत या गुरुची काय फळे मिळतील हे मी तुम्हाला प्रत्येक राशीसाठी सांगणार आहे. आता आपण ज्योतिषशास्त्राप्रमाणे विचार केला तर शत्रूच्या राशीत जेव्हा ग्रह गोचरीने जातो तेव्हा तो अशुभ फलदायी असतो असं बेसिक मानलं जातं किंवा म्हटलं जातं. परंतु माझं असं मत आहे की गुरु जरी वृषभ राशीत शत्रूच्या येत असेल, कारण गुरुनी शुक्राला शत्रू मानलं आहे, अशा शुक्राच्याच राशीमध्ये गुरु येत असल्यामुळं प्रथमदर्शी तो अशुभ फलदायी असू जाईल किंवा असेल असं वाटतं, परंतु माझ्या मते हा गुरु वृषभ राशीमध्ये येतोय, त्यामुळे हा काही बाबतीत अतिशय शुभफलदायी असणार आहे. याचं कारण असं आहे की गुरु हा धनदायी किंवा पैसा देणारा ग्रह आहे, हा शुभ ग्रह आहे. त्याचबरोबर शुक्रही धनदायी ग्रह आहे आणि शुक्राची जी वृषभ राशी आहे ती बाराही राशीमध्ये सर्वात श्रीमंत, धनधान्याने समृद्ध आणि ऐश्वर्याने भरलेली आहे. त्यामुळं अशा धनदायी राशीमध्ये जेव्हा गुरु येईल तेव्हा नक्कीच हा गुरु सर्वांसाठी सुखसमृद्धी आणणारा तसेच मोठे आर्थिक लाभ करून देणारा जाणार आहे. हे गुरुचं गोचर जागतिक, सामाजिक जगासाठी, देशासाठी, सर्व लोकांसाठी आर्थिक बाबतीत तर नक्कीच चांगलं जाणार आहे. विशेषतः व्यापार आणि पैसा या बाबतीत या राशीतील गुरुची जोरदार शुभफळे तुम्हाला पाहायला मिळतील. मात्र हा शत्रूच्या राशीत असल्यामुळे किंवा वृषभ राशीमध्ये येत असल्यामुळे हा गुरु आरोग्याच्या बाबतीत मात्र प्रतिकूल ठरणार आहे हे लक्षात घ्या. विशेषतः ज्या राशींना हा गुरु, ज्या राशींच्या षष्टातून म्हणजे सहा आठ बारा स्थानातून गुरुचं गोचर होणार आहे ज्या तीन राशींना, त्या त्या लोकांना मात्र या काळामध्ये चौदा मे पंचवीसपर्यंत आरोग्याच्या तक्रारी जाणवतील आणि आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. गुरुच्या बेसिक माहितीनंतर आता आपण वृषभ राशीतील गोचर गुरुची मकर राशीच्या लोकांना काय फळे मिळतील हे पाहू. इकडे लक्ष द्या की ज्या लोकांच्या राशी कुंडलीमध्ये किंवा पत्रिकेमध्ये चंद्र हा दहा अंकामध्ये त्या लोकांची मकर राशी आज समजावा. या मकर राशीच्या चंद्राला गुरु हा पंचम स्थानातून जात आहे, हे पंचम स्थान आहे, लक्षात घ्या. मग राशीच्या पंचमातून होणारं गुरुचं गोचर चांगलं असतं किंवा शुभफलदायी असतं. आपण इतर ग्रहगोचर विचार केला तर मकर राशीच्या तृतीयातनं राहूचं गोचर उत्तम आहे, भाग्यातलं केतूचं गोचर चांगलं आहे, धनातून होणारं शनीचं गोचर पण फारसं वाईट नाही आहे. थोडक्यात मकर राशीच्या लोकांना साडेसातीचं शेवटचं एक वर्ष चालू असताना येणारं गुरुचं गोचर शुभ हे अतिशय चांगली गोष्ट आहे.
एक मे दोन हजार चोवीस ते चौदा मे दोन हजार पंचवीसपर्यंत मकर राशीच्या लोकांना गुरु पाचवा म्हणजे राशीच्या पंचम स्थानातून जात असल्याने हा गुरु मागील सहा सात वर्षापासून होत असलेल्या महाभयंकर कौटुंबिक, शारीरिक, मानसिक त्रासातून आता या लोकांची मुक्तता करणार आहे. ही एक आनंदाची बाब मकर राशीच्या लोकांसाठी आहे. साडेसाती मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत असली तर या गुरुमुळे साडेसातीचा बराच त्रास कमी होत आलेला तुम्हाला पाहायला मिळेल. चंद्र राशीच्या पंचम स्थानातून होणारं गुरुचं भ्रमण हे अनुकूल आणि शुभफलदायी असल्याने या राशीच्या लोकांना हा गुरु सर्व बाबतीत अनुकूल ठरणार आहे. मकर राशीला आणि लग्नाला गुरु हा वेश आणि तृतीयेश म्हणजे अशुभ स्थानाचा मालक जरी असला तर तो अशुभ फलदायी जरी असला तरी तो गुरु स्थानगत चांगला येत असल्यामुळे ह्या गोचर गुरु हा तुम्हाला शुभ फलदायी देईल असं दिसतं. मागील बऱ्याच वर्षापासून सुरू असलेला आर्थिक त्रास हा आता गुरु कमी करणार आहे. पंचम स्थानातील गुरुमुळे या लोकांना बुद्धी, कला आणि घेतलेल्या विद्येच्या जोरावर मोठा पैसा हा गुरु मे नंतर ह्या लोकांना करून देणार आहे. आता सविस्तर विचार केला तर हा गुरु या लोकांना आता नशिबाची साथ उत्तम देणार असल्याने या लोकांना आता हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये मोठे यश मिळेल. मागील सहा सात वर्षापासून रखडलेली सर्व कामे या लोकांच्या आता मार्गी लागतील, यशाचा मार्ग सापडेल. काही भाग्यकारक घटना यांच्या आयुष्यात घडतील. थोडक्यात हा गुरु जीवनातील दुःखाचा नाश करून सुखाची उधळण करणारा असेल हे लक्षात घ्या. मागील काही वर्षापासून होत असलेल्या शनीच्या साडेसातीच्या त्रासातून किंवा मानसिक त्रासातून आता या लोकांची मुक्तता होईल. मुख्य म्हणजे <clears throat> हा गुरु या लोकांना मानसिक स्थिरता, शांतता देईल. त्यामुळे या राशीच्या लोकांना सुख, समाधान, आनंद, प्रेम इत्यादीची प्राप्ती होईल. या लोकांचं मन आनंदी, प्रसन्न आणि स्थिर आणि सकारात्मक होईल. विशेष म्हणजे संततीकडून उत्तम सहकार्य आणि सुख मिळेल. संतती बाबतीत एखादी शुभ घटना घडेल. संततीचा उत्कर्ष या काळात घडेल. संतती उत्सुक जोडप्यांना असा आता संतती प्राप्तीचे योग येतील. संतती उच्च शिक्षणासाठी परदेशात जाणं किंवा त्यांच्या शिक्षणावर खर्च होणं संभवतं. विशेषतः नोकरी व्यवसायामधील अडचणी आता बऱ्याच कमी होऊन नोकरी व्यवसायामध्ये स्थिरता आणि यश मिळणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये प्रगती मनासारखी झाल्यामुळे अर्थप्राप्ती चांगली होईल. व्यावसायिकांना हा गुरु चांगले आर्थिक लाभ करून देईल. थोडक्यात या लोकांना आता आर्थिक स्थिती या लोकांची सुधारणार आहे. या गुरुमुळे आता काहींना अडकलेले पैसे किंवा व्यवहार पूर्ण होऊन त्यातून मोठे आर्थिक लाभ होतील. अडकलेले व्यवहार पूर्ण होतील, अडकलेले पैसे मिळतील. पंचमातील हा गुरु मोठे आर्थिक लाभ करून देणारा, तसेच शेअर्स, लॉटरी, सट्टा, ट्रेडिंग यामधून मोठे आर्थिक लाभ करून देणार जाईल. बुद्धीच्या जोरावर या लोकांना आता चांगला पैसा मिळेल. पंचमात येणारा गुरु काहींना प्रेम प्रकरणामध्ये भरघोस यश देईल. काहींचे जुने स्नेह जुळतील किंवा नवीन नातेसंबंध, प्रेमसंबंध निर्माण होतील. प्रियजनांचा सहवास व त्यातून आनंद आणि सुखप्राप्ती उत्तम होईल. थोडक्यात हा गुरु या लोकांच्या सर्व मनोवांछित इच्छापेक्षा पूर्ण करणारा जाईल. विद्यार्थ्यांना हा गुरु मोठं यश देणारा व शिक्षणासंबंधी सर्व इच्छापेक्षा पूर्ण करणारा जाईल. मनापासून अभ्यास या लोकांनी केला जाईल, त्यामुळे परीक्षेमध्ये व शिक्षणामध्ये या लोकांना मोठं यश मिळेल. अपेक्षेपेक्षा चांगले मार्क मिळतील. काहींना इच्छित ठिकाणी शिक्षणासाठी प्रवेशही मिळेल.
विवाहोत्सुक मुलामुलींचा विचार केला तर ह्या लोकांचा विवाह आता पंधरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत जुळतील आणि पार पडतील. तसेच संतती उत्सुक जोडप्यांना यावर्षी संतान प्राप्तीचे योग येतील. सर्वात मुख्य म्हणजे मागील काही वर्षापासून सुरू असलेल्या आरोग्याच्या तक्रारी, आजारपण व त्यातून होणारा मनस्ताप हा गुरु आता कमी करेल. या लोकांचे आता आरोग्य उत्तम राहील. औषधोपचार लागू पडतील तर काहींना या आजारातून पूर्णपणे उपशय मिळेल. थोडक्यात मानसिक सौख्याबरोबर शारीरिक सौख्यही या राशीच्या लोकांना उत्तम मिळणार आहे. गुरुच्या जर दृष्टीचा विचार केला तर या गुरुमुळे मित्रमैत्रिणी, सुनाजावई, संतती, हाताखालचे लोक यांच्याकडून या लोकांना उत्तम सहकार्य आणि सुख मिळणार आहे. आर्थिक लाभाचं प्रमाण वाढेल. भाग्याची साथ मिळाल्याने अल्पश्रमात यश मिळेल. तसेच मानसिक स्वास्थ्य, आरोग्य उत्तम राहील. वरील सर्व शुभफळे मकर राशीच्या लोकांना एक मे दोन हजार चोवीस ते चौदा मे पंचवीसपर्यंत प्रकर्षाने जाणवतील. थोडक्यात मकर राशीच्या लोकांना आनंदाची गोष्ट आहे की साडेसाती संपल्यातच जमा आहे, लक्षात घ्या. यानंतर मी कुंभ राशीला हे गोचर कसं असणार सांगणार आहे, तोही व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.